दुधगावात हृदयद्रावक घटना,नवजात अर्भक नाल्यात फेकले, परिसरात खळबळ. दुधगावमध्ये चांदोली वसाहतीजवळील नालीमध्ये एक मृत स्त्री अर्भक आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवारी रात्री उशिरा उघडकीस आली. स्थानिक नागरिकांनी नालीमध्ये कुजलेल्या अवस्थेत अर्भकाचे शव पाहिल्यानंतर त्यांनी तात्काळ याची माहिती गावातील पोलीस पाटील यांना दिली. त्यानुसार गावातील पोलीस पाटील यांनी सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस आणि पंचनामा अधिकारी दाखल झाले असून शव ताब्यात घेण्यात आले आहे. शवाची अवस्था पाहता ते 2 ते 3 दिवसापूर्वी फेकले गेले असावे असा अंदाज वर्तवला जात आहे. सध्या शवविच्छेदनासाठी अर्भकाचे शव रुग्णालयात पाठवण्यात आले असून संबंधित प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली आहे. अज्ञात व्यक्तीने नवजात बालिकेचे असं अमानवी वर्तन केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी माहिती दिली की अर्भक कोणाचे आहे, कोणत्या कारणास्तव नालीमध्ये टाकण्यात आले याबाबत सर्व अंगाने तपास सुरू आहे. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.